निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
श्री श्री स्वामी समर्थ. मला पण थोडा अनुभव सांगायचा होता.
हा, कुठून बोलताय ताई?
खूप दिवस झाले. आम्ही इकडून कराडवरून बोलतोय.
अच्छा, नाव सांगायचंय?
नाव नाही सांगत मी.
बरं बरं बरं. काय अनुभव आला ताई?
आणि हा, नाही काही नाही, ते सांगायचं होतं, दादांनी सेवा दिलेली होती.
हा.
जेव्हा माझे मिस्टर आजारी होते तेव्हा.
कोणत्या दादांनी?
केंद्रे दादांनी.
अच्छा, हा.
हा, दिलेली होती. मग ते सेवेमुळे चांगला फरक पडला, पण मी आपलं म्हणलेलं की अनुभव तुम्हाला शेअर करायचा.
अच्छा अच्छा. मग काय झालं होतं मिस्टरांना?
हा, ते त्यांना अचानक चक्कर आलेली आणि ते पडलेले, म्हणजे घरातच पडले होते, पण त्यांना असं फिट आल्यासारखं झालेलं होतं.
हा हा.
मग 2-3 दिवस ऍडमिट होते आणि मेंदूत पण त्यांच्या असे एकदम छोटे छोटे, म्हणजे एक दोन ठिकाणी कुठेतरी असे क्लॉट्स होते.
अच्छा. अरे बापरे! हा हा.
हा, मग ते असं रक्त साकळल्यासारखं होतं, पण पसरलं नव्हतं.
हा.
मग आम्हाला परत अशी हे करायची होती की नंतर ते साखळे जास्त वाढतंय का बघायचं होतं ना.
अरे अच्छा. हा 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 हा.
हा, पण ते नाही, ते तेवढ्यावरच थांबलं आणि त्यांनी दिलेली सेवा पण केलेली होती. ते सगळं व्यवस्थित म्हणजे दवाखान्यात पण आम्हाला ते लावता वगैरे आलं, काही काही सांगितलेलं होतं ते.
हा. अरे वा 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 वा.
हा, म्हणजे हे आपलं
हा. मग काय काय सेवा दिली होती दादांनी?
नाही, त्यांनी ते गोमूत्रातनं जे आपण 3 अध्याय आणि कालभैरवाष्टक आपण म्हणतो ते, आणि 11 माळी जप, साधी सेवा होती एकदम.
हा. गोमूत्राचं काय?
आपण ती सेवा करायची आणि ती उदी पडती ना, आपण जेव्हा अगरबत्ती लावतो ती गोमूत्रातनं लावायची त्या ठिकाणी.
बरोबर. हा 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 हा. बरोबर.
मग त्यांना चांगला फरक पडला, आता चांगलं आहे.
अरे
आणि बघू दादांकडून घ्यायचे जरा ह्याच्या ड्रिंकसाठी सेवा, बघू ते जरा आहे, बघू होऊन जाईल.
हा. होईल होईल होईल, ते पण होईल.
होईल. हा, हो, दादांना फोन लागला हेच आपल्या म्हणायचं भाग्य.
हं. चालेल मी हो हो हो, खरंय खरंय.
हा, चालतंय.
मी शेअर करते ताई.
हा हा, चालतंय चालतंय.
श्री स्वामी समर्थ.
श्री.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.